Good morning, Om Sairam. आणि आज आहे गणपतीचा. गणपतीला आता आमच्याकडे दीड दिवस गणपती बसलेला आहे आणि तुम्हाला खाली गेल्यावर दाखवतो की कसं डेकोरेशन केलं, कसं सजवलं. चला भेटू खाली गेल्यावर. इथं मोदक बनवायला घेतले. हे आत्या आमची, हिने आणि मी मिळून गणपती सजवलेला आहे.
एक एक रुपयाने दोन दोन रुपये असते नाही आता.
गणपती बाप्पा मोरया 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 मोरया
बाप्पा.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मग जास्त मागं जास्त पाठीमागं आहे.
थांब, जाम पाठी घेतली.
काय आता गणपती बसवला मकारात, बघू शकता.
आता ते काढायला लागलं तर कापतो लागेल. या आधी दुसरी कुठली लाईट आहे ती लावायची ना मेन.
एका बनवायला घेतलंय कोशमीर, आता खोबरा किस्त
कोशिंबीरला अजून एक शब्द आहे बघ.
नाही. इकडे यांची मस्ती चालली.
गणपतीला या लवकर.
आता तुम्हाला जेवायला काय बनवलं ते दाखवतो. ही वाटाण्याची भाजी, वाटाणा आणि फ्लावर आहे वाटतं. ही डाल आणि ही नाही, ही वांग्याची, ती वाटाणाची आहे आणि ह्यो भात. सो या संध्याकाळी जेवायला. ही वड्या घेऊन आले आता दाखवून झाल्यावर. वड्या नाहीत मग कळत त्या आलू वड्या नाही माहित कळत त्या.
हा, आलू वडे आहे.
आता आरती घेतो थोड्या वेळात.
काही नाही, जावा खाली चला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय कुमारा, चंदनाची होते तुम तुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव ब्रह्मांडी माया. जय देव जय देव. अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, खाली पडलो आता संकट निवारी. आत्ते कसा वाटला आरतीला? कसा वाटला आरतीला? तिने मेकअप केले पका. जेवायला बसले, मला सांगला पण नाही. मी आता आम्ही जेवायला बसल्या. ए वारचल, टाइमपास नको करू. संपला आवरा तरी संपला. भातवाले भात दे. बस ग्रेव्ही दे ना त्याची ग्रेव्ही. आता जेवायला वाटतं आता बस. हा ते जाऊ रे, असं डोळी टाक. काय आता मी जेवून घेतो आणि मग भेटतो. सगळी गप्पा मारता निकडं आता जेवून बिवून झाले. याला विचारायला सुट्टी नाही, कामाला जायचं. दोन वाजता येईल.
बिचारा ग बिचारा.
मग हिला सुट्ट्या दिल्या कारण की हिला काही जे कोण सरांच्या घरा गणपती आहे म्हणून सुट्टी दिली.
मासूमचा बच्चा आहे यार.
ही आमची मोठी आत्या आणि ही छोटी आत्या.
सगळ्यात छोटी बारकी.
हिला कामा कामाला आणले, सातशे रुपये देणार आहे हजेरी दिवसाची. भांडी घासायला चकाचक करा एकदम.
मग एकदम चकाचक करणार.
हा सातशे रुपये भेटेल, वरती जास्त भेटणार नाही जास्त चकाचक केली तरी. गेम खेळून झोपलेलो, आता झोपेतून उठलोय. गणपती बाप्पाच्या बाजू इकडेच झोपलेलो, हॉलमध्ये कोण नव्हतं ना म्हणून.
काढणार अशी मुष्टी काढणार एक मुष्टी.
रात्री तुला रंगवणार आम्ही.
ही बाई हिला कामाला आणले सातशे रुपये प्रमाणे. आता तिचं काम झालेलं आहे, ती इथे बसलेली आहे.
भांडीवाली एक भांडीवाली आहे.
चॉकलेट मोदक हवाय.
त्याचं तोंड कवा पिचकलेलंच असतं.
पिचकलेलाच असतो त्याचा फोन.
मला पाय पडतं, प्रसाद खायचा आता. ही आमची परी. परी ऐ हा तंदा तंदा. ही परी ही आमची कॅशियर आहे. ही देणार आहे पत्ती केलेला आम्हाला पैसे.
मैं बहुत मोटा हो गया.
ही देणार आहे पत्ती केलेला पैसे आम्हाला. दे शंभर.
दे शंभर अजून दे दे.
ए परी आ ले.
आज वाटतं सरांनी लवकर सोडले याला. आज वाटतं सरांशी जाम भांडण.
हसतो हसतो, त्याला गेल्या वर्षी सुट्टी भेटलेली होती. हसतो हसतो. पत्ती केलेला बसला सगळे. किती कमी दिले तुम्हाला पैसे सांगा, मी तुम्हाला न्याय देईन.
एक रुपया, एक रुपया कमी दिला आम्हाला.
सांगा. हा ये माझ्याकडून चाल तरी घेत. गाईज वाजल्यान दोन आणि अजून पत्ती खेळतान. ही बघा अजून पत्ती खेळतान. मी हारलो म्हणून मी बाजूला बसलो.
दोन पाच झालं, दोन पाच.
सगळी झोपायला चालली आता, आम्ही पण झोपायला जातो. गुड नाईट.
नको पैसे आज जाऊ दे तुझे.
ब्लॉगर आहे का तू? भेटतो सकाळी. मॉर्निंग गाईज, आज सकाळी झालेले आहे. मी रात्री झोपलो, लवकर झोपलो, म्हणजे लवकर म्हणजे तीन साडेतीनला झोपलो आम्ही. आणि मी ब्लॉग लवकर बंद केला आणि मी हाच ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. अं, कालचा आणि आजचा एकाच ह्याच्यात टाकणार आहे. तर आता मी खाली गेल्यावर भेटतो. हे बाई इथे चहा प्यायला बसलो नाही. हे बाई डब्बा आणलं बघ खायला. आज तो इंस्टाला स्टोरी टाकलेली तो हा.
ई- कसं आहे कसं तो कुठे भावेश कुठे भावेश कुठे गेला? हा बघा, निस्ता पोरीशी बोलतो, निस्ता पोरीशी. ए, अरे काय काय अरे इकडे बघ, काय केलं पाहिजे. इकडे बघ, इकडे बघ.
बाबा जेवला का?
पिशवी का ना तू पिशवी का पिशवी नाही.
पेटी वरती ठेव ग. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आशीर्वाद दिला, पेढा सुकविला. जय देव जय देव जय श्री संत अवधूता, आरती ओवाळीता चिंता. जय देव जय देव. ऐसे लाभले
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अर्भुता.
कळठेवणी वाट.
निरोप विठ्ठलाधारी निरोप पंढरपुरी आहे ज्ञानगिरी आहे माझा माय बाप. झोपले.
बाप्पा कुठे आहे रे?
साई.
हा.
साई तिथे राखी बांधतो. इकडे बघ, फोटो करता तुझा. आता आम्ही जातो विसर्जन. आता गणपती बाप्पांचं विसर्जन करायला चाललोय.
बाहेर गेले आपण उलटा तोंड करतो ना.
ए, चप्पल घालून जा. चप्पल काढून येते बाहेर. चप्पल लवकर बाहेर काढा तिकडं.
बघा, इकडे मंडळी बसलेली आहे.
बघू दाखव.
उंदीर मामा के.
जय. वर्ष काढ. जमेल तेवढी काढायची म्हणजे पूर्ण घे, जो फोटो त्याला घ्या का. तुला जशी कम्फर्टेबल वाटेल तशी काढ.
एक तर हिच्यासाठी आम्ही लवकर गेलो तरी सांगता लवकर लवकर घ्या. अजून किती लवकर गेला?
तुलाच घातल्या मोठ्यांनी. त्यांना वेगळी आल्या. ती का तिने कानात तसं घातलं, मोनिका त्यांनी तसं घातलं, जावल्या घातल्या. गाईज, हे बघा, यावेळी झावल्या घातल्यात कानात. हे बघा, हे बघा.
सगळे पाया बिया पडून द्या, पोचून झालं
काय नाही, वेदांत ब्लॉग घातला वेदांत ब्लॉग ब्लॉग्स ब्लॉग्स हा व्ही व्ही
बाबू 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 बाजूला कर ना कविता. अगं, ती साडी बघ तुझी.
हा बघा, बाबू पडला आता.
ती तिकडे बाहेर बघ, साईचं जवळ वाटतं बघ.
काय?
चेतनाची मागे लागली परी. चेतना चेतना आई बाहेर होती ना, आईचं टाटा करतात ती त्यांच्याकडेच बघत राहिली गेल्यानंतर. मी म्हणलं, जाता जायच्या जा.
दादा दादा
कुत्री आहे अशी इकडे इकडं टेलरला आता मिस्टेक कर कशी मागे इथं फुगायचा नाही हो. इथं फुगायचा
साक्षी साक्षी मध्ये
रिक्षा डोका बाप्पाजवळ
ए, लागेल चटका अगरबत्तीचा.
अगरबत्ती बघा सावकाश.
गाईस मेन ब्लॉगर पाया पडतोय आता.
जगाला काहीच असतो मुंजा बोलतो. सोनूबाई पण नमस्कार कर, चल मामा.
ए दीदी पाया पडली.
ही आमची दीदी, तिने कानात बघा केवढे मोठे मोठे घातले.
तू मामा वेदन आवाज दे.
परी अय इकडे इकडं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. चला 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 चला.
मोरया.
अगं पिऊ त्याला
इकडे चाल. इथे टेबल आहे.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर मामा की एक दोन तीन चार.
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
त्यांचं कर लग त्यांचेच बरोबर न्यायचं ना, त्यांची बरोबर न्यायचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गावाला आम्हाला गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गण मंगल मूर्ती,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना एक दोन तीन चार.
मोरया, मोरया. गावाला, गावाला. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा
मोरया मोरया. गणपती चालले चैन पडेना एक दोन तीन चार.
गावाला, आम्हाला. गणपतीचा जय. धर्मेश म्हात्रे आमचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. मो
अनाथ नाथे आंबे करणा
गुरुवरी सर्वत्रे कारक संजीवनी जय देव राईचा वल्लभ पायी जय पाय.
देती का महिमा हरी पांडुरंगा धडकला
गरुडावर बैसुनी शेषावर बैसुनी माझा कैवारी आला. देवाचे राज अम्मा दसरा दीपवाली, अम्मा दसरा दीपवाली. विष्णुदास रामा माधवदास रामा जीवे बावे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. टेको टेको हा. टेकला टेकला बा, टिकली लागले वरती.
मोरया. त्यांचं काय? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
तिथे ठेव रे.
आता गणपती विसर्जन करून झाला आणि आता घरी चाललो.